अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. नॅचरल सुरुवात करते. म्हणून आज आहे गुरुवार, त्यामुळे सर्व स्वामी भक्तांना, दत्त भक्तांना गुरुवारच्या खूप खूप शुभेच्छा. सोबत आज शिवजयंती देखील आहे, त्यामुळे शिवजयंती देखील खूप खूप शुभेच्छा सगळ्यांना. तर मंडळींनो, आपणास माहिती असेलच की आपण ज्या वेळेस गुरुवार असेल किंवा रविवार असेल किंवा आपण एखादा सुट्टीचा वार आहे किंवा विशिष्ट दिवस आहे किंवा काही काही जण तर रोज न चुकता स्वामींच्या मठात केंद्रात हजेरी लावतात म्हणजे लावतात, दर्शन घेऊन येतात म्हणजे येतातच. खूप लोकांना सवय असते की रोज जायचं न चुकता स्वामींच्या मठामध्ये केंद्रामध्ये, जवळ केंद्र असेल तर, किंवा काही जण सुट्टीचा वार असेल, गुरुवार असेल विशेष करून तर नक्कीच स्वामींच्या मठात केंद्रात जातात. पण स्वामींच्या मठात किंवा केंद्रात गेल्यानंतर आपण काय करतो, नमन करतो, मुजरा करतो, नारळ ठेवतो, नारळ फोडतो असेल किंवा नारळ ठेवतो असेल, सोबत प्रसाद घेणे ठेवणे, या सर्व काही गोष्टी आपण करतो आणि लगेच तिथून आपण परत येत असतो. पण मी तुम्हाला खरं सांगते, 90% लोकांना, भक्तांना ही गोष्ट माहिती नाहीये की बा आपण ज्यावेळेस केंद्रामध्ये मठामध्ये जातो स्वामींच्या, त्यावेळेस तिथे थांबून आपल्या विशिष्ट अशा 5 गोष्टी जर आपण मनोभावे श्रद्धेने जर केल्या तर नक्कीच तुम्हाला सांगते, तुम्हाला स्वामींची विशिष्ट अशी कृपा देखील प्राप्त होऊ शकते. तुमच्या आयुष्यामध्ये तुमच्या ज्या काही अडचणी आहेत त्या अडचणी तुम्हाला मार्ग सापडू शकतो, मनात शांती लाभू शकते, सोबतच तुम्हाला योग्य मार्ग देखील सापडू शकतो. तुम्हाला म्हणजे तुमच्या अडचणी समस्या ज्या काही त्यातून योग्य मार्ग देखील स्वामी महाराज तुम्हाला दाखवू शकतात. आणि आपणास माहिती असेल की स्वामी महाराजांना तुमच्या इतर ज्या काही म्हणतात देखावा ते खूप कमी प्रमाणात त्यांना आवडतो, त्यांना फक्त त्यांना मनापासून श्रद्धेने केलेल्याच गोष्टी आवडत असतात. आणि यापुढे मी आजचा व्हिडिओ पाहिल्यानंतर, मी आज गुरुवार आहे, आज खूप जण स्वामींच्या मठात केंद्रात नक्की जातील, त्यावेळी मी नक्की सांगेल की यापुढे किंवा आज ज्यावेळेस मी स्वामींच्या मठात केंद्रात जाताल त्यावेळेस आजच्या व्हिडिओ मी 5 गोष्टी सांगणार आहेत त्या विशिष्ट पद्धतीने त्यामुळे प्रत्येक वेळेस करायला विसरू नका. केंद्रात मठात गेल्यावरती खरंच सांगते खूप छान असे तुम्हाला त्याचे अनुभव येणार म्हणजे येणार, 100% येणार आहेत. तर ते काय आहेत 5 गोष्टी याबद्दल संपूर्ण जाणून घ्यायचीच असेल तुम्हाला तर नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. तर मंडळींनो, आपल्याला सांगितल्याप्रमाणे आपण विशिष्ट दिवशी किंवा गुरुवारी किंवा रविवारी न चुकता स्वामींच्या मठात केंद्रात आपण दर्शन घ्यायला जातो, आरतीला जात असतो. पण आता सर्वप्रथम आपण ज्यावेळेस स्वामींच्या मठामध्ये केंद्रामध्ये ज्यावेळेस जातो आणि गेल्यानंतर आपणास माहिती असतं, तर तुम्हाला एक विशिष्ट पद्धत सांगते. आपण ज्यावेळेस आता दिंडोरी स्वामी समर्थ केंद्र जे आहे तिथे त्या केंद्रामध्ये गेल्यानंतर विशिष्ट पद्धतीने आपण चप्पल वगैरे बाहेर काढतो. तिथे गेल्यानंतर पहिले पाणी वगैरे असतं, तिथे पाय ते पाण्यामध्ये पाय भिजवून किंवा पाय धुवून आपल्याला मग केंद्रामध्ये प्रवेश करायचा असतो, पाय वगैरे स्वच्छ करून. तिथे गेल्यानंतर सर्वप्रथम स्वामींच्या मेन गाभाऱ्यात जाऊन दर्शन घेण्याच्या अगोदर त्याच्या आधीच आपल्याला माहिती असेल की प्रत्येक केंद्रामध्ये मठामध्ये स्वामींच्या औदुंबराचं वृक्ष असतं म्हणजे असतंच. त्यामुळे छोटं मोठं जे काही असेल ते असेल, ते समोर अंगणामध्येच असतं.
तर प्रथम आपल्याला तिथे मुजरा करायचा आहे औदुंबराच्या झाडाखाली. आपणास माहिती आहे औदुंबराच्या झाडाखालीच स्वामींचा दत्तमांचा वास असतो, त्याच्यामुळे नक्कीच आपल्याला औदुंबराच्या वृक्षाच्या भोवती 11 प्रदक्षिणा घालायच्याच आहेत. औदुंबराच्या वृक्षाच्या 11 प्रदक्षिणा आधी घालायच्या आणि मग स्वामींना आपल्याला गाभाऱ्यात जाऊन मुजरा किंवा आपल्याला दर्शन घ्यायला जायचं असतं. त्यामुळे न चुकता 11 प्रदक्षिणा नक्कीच औदुंबराच्या घालायला विसरू नका. आपल्या मागचे सर्व दोष निरसन किंवा सर्व काही आपल्या मागचं जे काही संकट आहे ते निरसन करण्याचं काम आपल्या ह्या 11 प्रदक्षिणांनीच होऊ शकतं. तर नक्कीच ही एक गोष्ट पाळायला विसरायचं नाही. आणि सर्वप्रथम महिला ज्या असतील त्यांनी केंद्रामध्ये मठामध्ये जाताना पारंपरिक पोशाखच परिधान करून जावे, काळे वस्त्र घालून जाऊ नका. आणि स्वामींच्या मठात किंवा गाभाऱ्यात जाताना नक्कीच आता पंजाबी ड्रेस असेल किंवा साडी असेल तर नक्कीच डोक्यावर पदर किंवा ओढणी घ्यायला विसरू नका, कारण की आपण ब्रह्मांड नायकांचे दर्शन घ्यायला जातो आहे केंद्रामध्ये, मठामध्ये. ते झाल्यानंतर सुद्धा पुरुषांनी सुद्धा बरमुडा, नाईट ड्रेसवर जायचं टाळावं, काळे वस्त्र टाळावे, पारंपरिक पोशाख किंवा तुम्ही टी शर्ट किंवा एखादा जीन्स असेल तरी सुद्धा चालेल, काही हरकत नाही, पण तरी सुद्धा पारंपरिक पोशाखामध्येच आपण केंद्रामध्ये जाऊन दर्शन घ्यावं. आता हे झाल्यानंतर सर्वात प्रथम मी सांगेन तुम्हाला, आपण स्वामींच्या मठात गेल्यानंतर काय करतो, आपण तिथे मुजरा करतो, प्रसाद ठेवतो, प्रसाद घेतो, अंगारा वगैरे लावतो आणि लगेच परत येतो. पण तसं करायचं नाही. स्वामींच्या मठात गेल्यावर, केंद्रात गेल्यावरती नक्कीच थोड्या वेळ का होईना तिथे बाजूला तिथे जो गाभारा असतो त्या गाभाऱ्यामध्ये थोडं, मेन गाभाऱ्यात नाही तर थोडं बाहेर एक मोठा गाभारा असतो, तिथे बसून आरती वगैरे होते सगळ्यांची किंवा पारायण वगैरे होतात, तिथे थोडा वेळ बसा. त्या म्हणजे गाभाऱ्याच्या तिथे प्रांगणामध्ये, त्या मंदिरामध्ये, केंद्रामध्ये बसा, थोडा वेळ बसा, कुठेतरी आडोशाला बसा, बाजूला बसा, पण नक्कीच बसा. थोडा 5 ते 10 मिनिटं, 15 मिनिटं थोडा वेळ काढून तिथे नक्कीच बसायचं आहे. कारण की तिथे बसल्यानंतर तुम्हाला मी खरं सांगते, त्या केंद्रामध्ये, त्या मठामध्ये, त्या गाभाऱ्यामध्ये जी काही ऊर्जा असते, जी काही पॉझिटिव्ह सकारात्मक ऊर्जा असते ती स्वतःमध्ये सामावून घ्यायचा प्रयत्न करा. कारण की प्रत्येक मठामध्ये, केंद्रामध्ये मोठ्या प्रमाणात रोज आरती होते, त्रिकाळ आरत्या होतात, संध्याकाळी हवन होतं, विविध प्रकारचे पाठ होतात, सोबत सप्ताह काळातली तिथे ऊर्जा असते. त्यामुळे ह्या सर्व ऊर्जा ज्या असतात त्या मोठ्या प्रमाणात असतात. त्यामुळे त्या सर्व ऊर्जा आपल्यामध्ये सामावून घ्यायचा प्रयत्न तुम्हाला तिथे बसून करायचा आहे. नक्कीच मी सांगेल, कुठलेही असो, स्वामी समर्थांचं मठ असू दे किंवा कुठलीही देवदेवतांचे, इष्टदेवतांचे मंदिर असो, तिथे दर्शन घेतल्यानंतर थोडा वेळ तिथे नक्कीच बसावं, विसावा घ्यावा. आणि बसल्यानंतर तिथली जी ऊर्जा आहे, आणि बसून फक्त एकमेकांशी गप्पा नाही मारत बसायचं, अरे हे चाललंय, ते चाललंय, तुझं काय चाललंय, माझं काय चाललंय, कोणतरी भेटलं म्हणून गप्पा मारायच्या नाही. केंद्रात मठात गेल्यावर फक्त स्वामी महाराजांचं दर्शन आणि आपण आणि आपले विचार आणि आपण स्वामींसमोर आपण व्यक्त करणार आहोत ते सर्व याच गोष्टी असाव्या. कारण की बाहेर जाऊन आपण गाभाऱ्याच्या बाहेर जाऊन गप्पा मारू शकतो, पण स्वामींच्या मठात गेल्यावर, गाभाऱ्यात गेल्यावर इतरत्र कुठल्याही राजकारणी, सामाजिक, कुठल्या कौटुंबिक गप्पा गोष्टी मारायच्या नाही. तिथे आपण गेलो त्यासाठी ब्रह्मांड नायकाचं दर्शन घेण्यासाठी, तर नक्की तिथे गेल्यावर फक्त स्वामींसोबतच आपण बोलायचं आहे, स्वामींचंच मनापासून दर्शन घ्यायचं आहे. इतर गोष्टींसाठी गप्पा मारण्यासाठी आपल्याला भरपूर वेळ आहे दिवसभरामध्ये, आपण ते गाभाऱ्याच्या बाहेर जाऊन करू शकतो.
तिथे गेल्यावर थोडा वेळ बसायचं, पूर्ण ती ऊर्जा ध्यानस्थ बसायचं 5 ते 10 मिनिटं, कोणालाही न बोलता, आणि तिथली सर्व ऊर्जा आपल्यामध्ये सामावून घ्यायची आहे. कारण की आपणास माहिती आहे गाभाऱ्याच्या बाहेर जे काही जग आहे, केंद्राच्या बाहेर जे काही जग आहे त्याच्यामध्ये भरपूर निगेटिव्ह लोक आहेत, निगेटिव्ह विचार आहेत, निगेटिव्ह गोष्टी दिवसभर घडत असतात, त्या सगळ्यांचा परिणाम आपल्यावरती होत असतो. त्यामुळेच मी सांगत असते जास्तीत जास्त वेळ आठवड्यातून जेव्हा केव्हा वेळ मिळेल त्यावेळेस स्वामींच्या मठात केंद्रात जायचा प्रयत्न करा, जेणेकरून सगळी निगेटिव्हिटी निघून जाते आणि सगळे नकारात्मक विचार निघून जातात आणि सर्व पॉझिटिव्हिटी आपल्यामध्ये सामावून येते आणि एक नव्याने आपण जिद्दीने आपण सर्व गोष्टी करण्यासाठी परत तयार होऊ शकतो. म्हणून या गोष्टी नक्कीच करायच्या आहेत. दुसरी गोष्ट तुम्हाला सांगेल ती काय म्हणजेच काय, आता स्वामींच्या मठात गेल्यावरती किंवा केंद्रात गेल्यानंतर आपण काय करतो, <clears throat> मुजरा करतो किंवा दर्शन वगैरे घेतलं की लगेच निघतो. आरतीचा टाइम होणार तर आरतीला थांबा. आरतीला उभं असल्यामुळे आपल्या डोक्यावरती आपल्या वलय चक्र चालू असतं, आपल्या पित्रांचं असेल किंवा इतर आपल्या प्रारब्धाचे भोग असेल किंवा जे काही असेल त्याचं वलय चक्र आपल्या डोक्यावर सदैव 24 तास चालू असतं. ते घालवण्याचं काम फक्त आणि फक्त केंद्रातली आरतीच करू शकते. जर आरतीचं टायमिंग असेल, आरती जर चालू होणार असेल तर नक्कीच तिथे उपस्थित राहा. काहीतरी नाही बाबा आता आरतीला खूप वेळ लागेल, किती वेळ थांबायचं म्हणून आपण निघून जायचं असं करू नका. आरती खूप मोठं म्हणतात ना की 108 आरत्यांना जर आपण उपस्थित राहिलो तर आपले सर्व प्रश्न मार्गी लागतात. 108 आरत्यांच्या अगोदरच आपले प्रश्न मार्गी लागतात, कारण की त्या आरतीमध्ये स्वामींची नजर, स्वामींचा कृपा कटाक्ष आपल्या डोक्यावर पडत असतो, आपल्या मस्तकावर पडत असतो आणि त्यामुळे त्या वलय चक्रावर ज्यावेळेस स्वामींची नजर पडते त्यावेळेस ते सर्व दोष नाहीसे होत असतात. म्हणून सांगते की आरतीच्या आरतीला पण उपस्थित राहा. आरती नक्कीच तुम्ही इथे उभारून तुम्ही ती आरती एकदा बघा, केंद्रातली काय ऊर्जा असते आरतीमध्ये, सर्व दोष आपले नाहीसे होण्यासाठी ते खूप महत्वाचं आहे. ते झाल्यानंतर ज्यावेळेस आपण आता मुजरा वगैरे करतो, सर्व करतो, ते झाल्यानंतर आता बघा तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल, बघा स्वामींचा मोठा फोटो असतो, त्याच्यासमोर एक छोटी मूर्ती असते केंद्रामध्ये आणि त्याच्यानंतर समोर पादुका असतात. तिथे गेल्यानंतर एकमेकांना गप्पा मारण्यापेक्षा जे काही तुमच्या मनामध्ये प्रश्न आहेत, जे काही तुमचे इच्छा आहेत, ते सगळं काही व्यक्त करण्यासाठी एकच करायचं, ते म्हणजेच काय, स्वामींच्या पादुका असतील, स्वामींचे चरण असतील फोटोमधले, स्वामींची मूर्ती असेल किंवा स्वामींच्या फोटोतले त्यांचा चेहरा असेल, त्याच्याकडे एकटक कृपा म्हणजे एकटक मनोभावे श्रद्धेने त्यांच्याकडे बघा. पादुका असेल, चरण असेल, मूर्ती असेल किंवा फोटो असेल, त्यांच्याकडे एकटक बघा स्वामींकडे आणि त्या नजरेनेच आपल्या मनातलं सगळ्या काही गोष्टी त्यांना सांगून टाका की तुमच्या मनात काय कल्लोळ चालला आहे, काय उलटा पालट चालली आहे, ते सगळं काही त्यांना सांगून टाका. कारण की त्यांना ऑलरेडी सगळं माहितीच आहे. पण कसं असतं ना, आपल्याला कुठेतरी मन हलकं करण्यासाठी कोणती तरी व्यक्ती हवी असते. आजकाल माणसांना माणसाचा वेळ राहिलेला नाही आहे. त्यामुळे नक्कीच जर तुमच्या मनात काही खूप कल्लोळ माजला आहे, खूप मन अशांत आहे, तर सरळ केंद्रात जायचं, मठात जायचं, ते आरतीला उपस्थित राहायचं आणि फक्त स्वामींच्या फोटोकडे, केंद्रामध्ये त्या मूर्तीकडे आणि पादुकांकडे एकटक बघायचं आहे. आणि ते बघितल्यानंतर तुम्हाला स्वतःलाच किती शांतता लाभेल बघा. तुम्ही नजरेने सगळ्या काही गोष्टी त्यांना सांगून टाका.
बाकी सगळं काही ते ठरवतील, त्याच्यावर काय करायचंय काय नाही ते सगळं काही ते ठरवतील. फक्त तुमचं मन जर मोकळं करायचं असेल फक्त त्यांच्या पादुकांकडे, मूर्तीकडे आणि फोटोकडे एक टक बघत राहा आणि सर्व मन मोकळं करा. हे तिथे बसून तुम्ही करू शकता. त्यामुळे गेल्यानंतर नक्कीच भरपूर वेळ काढून आपल्या केंद्रात मठात जायचं आहे, तिथे थांबायचं आहे आणि या सर्व गोष्टी करायच्या आहेत. त्यानंतरची गोष्ट येते ती म्हणजेच काय, आता आपण तिथे ध्यानस्थ बसणं झालं, थोडा वेळ सकारात्मक ऊर्जा आपण व्हायब्रेशन घेणं झालं असेल किंवा आपल्या मनातल्या गोष्टी सांगणं झालं असेल किंवा आरतीला उपस्थित राहणं असेल, या महत्वाच्या गोष्टी आहेच. सगळ्यात महत्वाचं म्हणजे स्वामींना सगळ्यात जास्त प्रिय आहे ती म्हणजेच काय, स्वच्छता. मग ती स्वच्छता ही सगळ्या स्वामींची सगळ्यात प्रिय सेवा आहे. आता ज्यावेळेस आपण गाभा केंद्रामध्ये जातो, मठामध्ये जातो, त्यावेळेस आता आपण दर्शन घेतलं आहे, थोडा वेळ आपण बसतो करतो, आपण इकडे तिकडे लक्ष जातं, त्यावेळेस तुम्हाला दिसत असेल काहीतरी पसारा पडला असेल, काहीतरी कचरा सांडला असेल, कुठेतरी प्रसाद सांडला असेल किंवा काहीतरी इतर गोष्टी दिसल्या असेल, तर त्या चटया वगैरे पडल्या असेल, त्या सर्व गुंडाळा, तिथले कामं करायला बघा. असं नाही की स्वामींच्या मठात आपण कधी दर्शनाला जातोय मग तिथल्या जे सेवेकरी ते केंद्र सांभाळतात म्हणून त्यांनीच करावं असं नाही. आपल्या तिथे गेल्यावर आपल्या नजरेत ज्या गोष्टी भेटतील, आपल्याला दिसतील, त्या तिथे तुम्ही आवरायला सुरुवात करा. गाभारा झाडून घ्या, कोणी नसेल तर गाभारा स्वच्छ करा. आपल्या स्वामींचं ब्रह्मांड नायकाचं ते स्थान आहे, तिथे आपण नेहमी येत असतो, जात असतो. जसं आपण आपलं घर स्वच्छ करतो तसं आपलं ब्रह्मांड नायकाचं सुद्धा ते एक घर समजा, वास्तू समजा, ती सुद्धा स्वच्छ असायला हवी. झाडांना तिथे जवळपास झाडं लावली, झाडांना पाणी नसेल झाडांना पाणी घाला, तिथे झाडू मारा, चटया उचला, इतर काही गोष्टी असेल, इतर काही काम असेल ते सर्व आवरा. आरतीचे ताट असेल, नैवेद्य ताट असेल ते धुवून स्वच्छ करून तिथे ठेवा, लावून ठेवा व्यवस्थित. हे सर्व गोष्टी तिथे तुम्ही बसून करू शकता. तर तिथे थांबून तुम्हाला गोष्टी करायच्या आहेत. कारण की म्हणतात ना की <clears throat> स्वामी किंवा गुरुमाऊली म्हणतात, जे स्वामींचा गाभारा मनोभावे श्रद्धेने झाडून काढेल, कचरा झाडून काढेल, त्याच्या आयुष्यातील सर्व संकट, दुःख, त्रास, सर्व प्रारब्धाचे भोग स्वामी महाराज झाडून काढतात. म्हणून तुम्हाला सांगता आहे की स्वामींना तुमची ते ठीक आहे, तुमचे पारायण सेवा सर्व काही ते करणं तर करणं प्राप्त आहेच, पण आयुष्यामध्ये ज्या ह्या पण गोष्टी खूप करणं खूप महत्वाचं आहे. तिथे गेल्यावरती स्टँडवरती चपला, आता कसं असतं स्टँडवर चपला ठेवा सांगितलं तरी पण लोक इतरत्र ठेवतात, मग त्यांना तिथे आल्या गेल्यानं सांगायचं बस चप्पलवर चपलाच्या स्टँडवरतीच ठेवा, किंवा इतरत्र चपला पडला जरी असेल लोक ऐकतात आपण उचलून ते स्टँडवरती लावा, काही सुद्धा नाही. स्वामींच्या मठात केंद्रात गेल्यावर तुम्ही कितीही बाहेर श्रीमंत आहात, किती मोठ्या हुद्द्यावर आहात, किती मोठी प्रतिष्ठित आहात, पण स्वामींच्या ब्रह्मांड नायकाच्या केंद्रात मठात गेल्यावरती तुम्ही एक त्यांच्यासमोर एक छोटी व्यक्ती म्हणूनच तुम्हाला तिथे थांबायचं आहे, काम करायचं आहे. म्हणून असं नका समजा की मी तरी एवढा मोठी व्यक्ती आहे, मी चपलीला कसा हात लावू करून नाही. खूप असे व्यक्ती आहे जे सप्ताह काळामध्ये, पारायण काळामध्ये चपला उचलण्याचं काम, चपला नीट लावण्याचं काम सुद्धा करतात, पार्किंगचं काम करतात, गाड्या वगैरे येणार असेल तर ह्या सुद्धा काम करतात. कारण की स्वामींचं असं नाही की जो गाभाऱ्यामध्ये जो काम करतो आहे, गाभाऱ्यात जो सेवा करतो त्याच्याकडेच फक्त स्वामींचं लक्ष असतं असं नाही आहे. स्वामींचं सगळीकडे लक्ष आहे की केंद्राच्या मागे सुद्धा जो कोणी कचरा उचलतो आहे त्याच्याकडे सुद्धा स्वामींचं लक्ष आहे, त्यांच्याकडे सुद्धा त्यांचा कृपा कटाक्ष आहे की अरे बा माझा हा सेवेकरी, हा भक्त मागे जाऊन लोकांचे खरकटे घाण उचलतो आहे, निस्वार्थ भावनेने उचलतो आहे, कारण की त्याला स्वामींचं मठ, गाभारा स्वच्छ हवा आहे, अंगण स्वच्छ हवा आहे. ही निस्वार्थ सेवा असेल, ती निस्वार्थ सेवा तुम्ही सुद्धा करायला हरकत नाही. त्यावेळेस काही कार्यक्रम असेल, तुम्ही ज्यावेळेस जाता त्यावेळेस ह्या गोष्टी नक्कीच आवर्जून करायला विसरायचं नाही आहे.
ह्या झाल्या. त्यानंतरची गोष्ट म्हणजेच काय, आता ज्यावेळेस आपण स्वामींच्या केंद्रात मठात जातो त्यावेळेस आपली भरपूर मोठी लिस्ट असते की स्वामी महाराज मला हे द्या, मला ते द्या, माझं हे करा, माझं ते करा. हे सगळं म्हणण्यापेक्षा फक्त एकच म्हणायचं, स्वामी महाराज जेव्हापासून मी तुमच्या मार्गात आले, स्वामी महाराज जेव्हापासून तुम्ही मला सेवेकर म्हणून स्वीकारला आहे किंवा आम्ही तुम्हाला गुरु केला आहे तेव्हापासून आमच्या आयुष्यात सगळं काही चांगलं चालू आहे, आम्हाला तुम्ही भरपूर काही दिलेलं आहे, पहिल्यापेक्षा आमचं आयुष्य सुखमय झालेलं आहे, सुख शांती आयु आरोग्य समाधान भरभरून आमच्या घरात नांदत आहे, भरभरून आम्हाला समाधान लाभत आहे. फक्त तुमच्यामुळे स्वामी महाराज कृपा, ब्रह्मांड नायक महाराज तुमच्यामुळे सर्व गोष्टी शक्य होत आहेत. असाच कृपा कटाक्ष आमच्यावर असू द्यात आणि अशीच आमच्यावर कृपादृष्टी असू द्यात आणि सदैव आम्हाला तुमच्या सेवेत ठेवा आणि कधी सुद्धा आमच्याकडून तुम्ही जी काही सेवा करून घेत आहात त्याच्यामध्ये कधी खंड नका पडू देऊ स्वामी महाराज. अशा प्रकारे तिथे प्रार्थना करायची असते निस्वार्थ भावनेने. नाहीतर मला फक्त हे द्या, मला ते द्या, मला असं, कारण की आपण मनुष्य आहेत, मनुष्यांच्या कधीही इच्छा अपेक्षा संपणार नाही आहेत. एक झालं की एक आपण मागतच राहणार आहोत. त्यामुळे ब्रह्मांड नायकांपुढे आपलं गाऱ्हाणं मांडण्यापेक्षा किंवा हे पाहिजे म्हणजे म्हणण्यापेक्षा आपल्याकडे जे आहे, जे स्वामींनी दिलं आहे त्याच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी तुम्ही गाभाऱ्यामध्ये तिथे नाक आणि घासा आणि मुजरा करा. आणि असं ज्यावेळेस तुम्ही म्हणताल की तुम्ही म्हणजे म्हणतात आभार व्यक्त करताल, जे स्वामींनी दिलं आहे त्याच्याबद्दल खूप खूप आभार स्वामी महाराज, अजून जास्तीत जास्त सेवा आमच्याकडून करून घ्या, जास्तीत जास्त सेवेकरी आमच्याकडून तुम्ही घडवून घ्या, अशा प्रकारे तिथे प्रार्थना करायची असते. अशा प्रकारे प्रार्थना केल्यावर स्वामी महाराज तुमच्या अपेक्षेपेक्षा तुम्हाला जास्त काही देत असतात. कारण की त्यांना माहिती आहे की स्वामी महाराजांना माहिती आहे त्यांचा भक्त समाधानी आणि आहे, मी जे काही देतो आहे त्यात समाधानी आहे, सुखी आहे, मग ते अजून तुम्हाला भरभरून देत असतात. तुमचे कसं असतं, आपण म्हणतो की माझा हा प्रश्न आहे, चला केंद्रात जाऊन आपण स्वामींना सांगूया, गरजच नाही आहे. स्वामी महाराज तुमच्या घरात सुद्धा आहेत, सगळ्या प्रत्येक ठिकाणी स्वामी महाराज आहेत, चराचरामध्ये स्वामी महाराज आहेत, त्यांना सगळं माहिती आहे की आपल्या भक्ताच्या आयुष्यात काय चाललं आहे काय नाही, सगळं त्यांना माहिती असतं. ते योग्य वेळ आल्यावर तुम्हाला भरभरून काही देत असतात. त्यामुळे फक्त धीर धरणं, मनोभावे श्रद्धेने सेवा करणं न चुकता आणि सेवेकरी घडवणं, ह्या सर्व गोष्टी फक्त आपण नित्यनियमाने करत गेल्या पाहिजे आहेत, एवढंच तर नक्कीच मी सांगेल. आणि अजून सगळ्यात शेवटची गोष्ट म्हणजेच काय, ज्यावेळेस आपण आता स्वामींच्या मठातून आपण परत निघून जातो किंवा आपल्याला जायची वेळ येते त्यावेळेस एकदा स्वामींकडे परत वळून बघायचं आणि स्वामी महाराज जसं आज तुम्ही मला बोलावणं पाठवलं आणि आज मला केंद्रात येण्याचा योग आला, तसं आहे स्वामी महाराज ज्यावेळेस बोलवतात त्यांची इच्छा असेल त्यावेळेस आपण केंद्रात मठात जाऊ शकतो. नाहीतर कधी कधी केंद्र जवळ असतं तर तुम्हाला जायचा योगच येत नाही कितीतरी दिवस, तुम्ही जवळून बाहेर दुसरीकडे कामाला जातात पण तुम्हाला केंद्रात जायचं इच्छा अशी मनात येत नाही किंवा डोक्यात विचार नाही केंद्रात जायला पाहिजे. मग हे जे विचार असतात ते स्वामींचं बोलावणं नाही आहे अजून असं समजायचं असतं. आणि ज्या वेळेस तुम्हाला स्वामींच्या मठात जायचा योग येतो त्यावेळेस नक्की स्वामींना निघताना एकदाच म्हणायचं की स्वामी महाराज मला तुम्ही बोलावलं, तुमच्या स्वामी महाराज तुम्ही मला बोलावलं, माझ्याकडून एवढ्या इथले स्वच्छता असेल किंवा इतर गोष्टी करून घेतात, तर अशा प्रकारे नेहमीच मला असं बोलावणं पाठवा स्वामी महाराज, मी नेहमी नित्यनेमाने तुमच्यासाठी सदैव केंद्रात मठात येत राहील आणि अशा प्रकारे सेवा असेल, आरती असेल किंवा इतर ज्या गोष्टी आहेत त्या सर्व मनोभावे श्रद्धेने करत राहील. नक्कीच मला बोलावणं पाठवा आणि त्यासाठी खूप खूप आभार असं व्यक्त करायला विसरायचं नाही आहे. आणि मग तुम्ही सरळ आपल्या घरी परतीला येऊ शकता. तर ह्या गोष्टी याच्या पुढे केंद्रात मठात गेल्यावर नक्कीच आवर्जून काळजी घ्या. आणि वेळोवेळी ज्यावेळेस केंद्रामध्ये मठामध्ये आपल्या जवळच्या सप्ताह असतो त्यावेळेस सुद्धा भरभरून कामं असतात, तीच त्याच कामांमध्ये सुद्धा सहभाग घ्या. नाही तर फक्त नुसतं पारायणाला जातो आहे, नुसतं प्रहर सेवा जातो असं करायचं नाही. जे काम दिसेल ते काम करायला लाजायचं नाही, कारण की ब्रह्मांड नायकांसमोर आपण काम करतो आहे. त्यावेळेस निस्वार्थ भावनेने आणि आपण आपल्या इच्छेने म्हणजे श्रद्धेने सर्व गोष्टी करायच्या आहेत. तर अशा प्रकारे आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.